नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे म्हणजे आजपासून आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईन पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षांना प्रत्येक विषया निहाय म्हणजे प्रत्येक विषयानुसार जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा जे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत तर ते सगळे आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर हे 3-4 तारीख म्हणजे ते आपण आपल्या बॅचमध्ये नियोजन त्याचं केलेलं होतं, त्यानुसार त्याची तारीख आहे ती. तर 28 एप्रिलला आपली परीक्षा होणार होती, जी की आता 28 एप्रिलला होणार नाहीये आणि ती जूनमध्ये कदाचित होऊ शकते. आणि ही जी परीक्षा आहे जूनमध्ये होईल. आणि आता आपल्याला जर पूर्व परीक्षेचा अभ्यास आपला नीट झालेला नसेल तर आपल्याला तो व्यवस्थित अभ्यास करण्याची संधी आहे, कारण वेळ मिळालेला आहे आपल्याला. सो त्याच्यानुसार आपण हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे बघून घेणार आहोत की कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यावर वारंवार प्रश्न येतात. आता हे मुद्दे आपण कुठून घेतलेत तर आत्तापर्यंत आयोगाचे 2015 पासून 2023 पर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, त्याचबरोबर जे मुख्य परीक्षांचे पेपर झालेले आहेत, पेपर 1 मध्ये भूगोलाचा आणि इतिहासाचा भाग आहे, सो त्याच्यामधून आपण हे सर्व जे घटक आहेत तर ते सर्व घटक घेतलेले आहेत. आता इथे बघा, तुम्ही याचा एकतर स्क्रीनशॉट काढून घ्या की जेणेकरून तुम्हाला ते वाचायला सोपं पडेल. म्हणजे स्क्रीनशॉट काढलेला असेल तर तुम्ही लिहून जर एका ह्याच्यात सगळे मुद्दे काढले तर त्याच्यातला कुठला मुद्दा तुमचा झालाय, कुठला मुद्दा झाला नाहीये आणि तो तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला त्याचं चेकलिस्ट तुम्हाला त्याची करता येईल चांगली. तर पहिलं आहे बघा, तर महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातली जी खनिज संपत्ती आहे आणि प्रत्येक जो भाग आहे आपला प्रादेशिक विभाग जे आहेत आपले महाराष्ट्रातले, तर त्याच्यामध्ये आढळणारी मृदा असेल आणि हे सर्व प्रादेशिक विभाग त्यांची वैशिष्ट्य आणि त्याच्यामध्ये आढळणारी जी साधन संपत्ती आहे, खनिज संपत्ती आहे याच्यावरती तर हा भाग आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आहे अयन दिन. तर हे सगळं मी वाचणार नाही, याच्यातलं जेवढं महत्त्वाचं आहे ते मी सांगते तुम्हाला. अयन दिन आहे तर त्याच्यामध्ये 21 जून आहे का 22 डिसेंबर आहे, तर हे जे अयन दिन आहेत हे का बनतात, कसे बनतात, तर हा सगळा भाग तुम्हाला, आणि हे सगळं तुम्हाला वाचायचं कुठून आहे तर एकतर तुम्ही स्टेट बोर्डमधून वाचू शकता किंवा जर तुमच्याकडे सौदी सरांचं प्राकृतिक भूगोलाचं पुस्तक असेल किंवा आणखीन कुठलं तुमच्याकडे प्राकृतिक भूगोलाचं पुस्तक असेल तर त्या सगळ्या प्राकृतिक भूगोलांच्या पुस्तकामध्ये ही जेवढे काही मुद्दे दिलेले आहेत तर ते सगळे तुम्हाला सापडतील. आता महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये तुम्हाला हे मुद्दे सापडतील. त्यानंतर जो भारतातील महत्त्वाची धरणं आहेत, नद्या आहेत, राज्य आहेत, तर ती कोणत्या राज्यामध्ये कोणत्या नद्या आहेत आणि त्या नद्यांवर महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प कोणते आहेत, अणुविद्युत प्रकल्प कोणते आहेत, त्याच्यावर बांधलेली धरणं कोणते आहेत, तर हे तुम्हाला भारताच्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये सापडेल. किंवा जो म्हणजे आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या पुस्तकांमधून वाचत आहात, महाराष्ट्राचा भूगोल घ्या, भारताचा भूगोल घ्या किंवा जगाचा भूगोल घ्या आणि प्राकृतिक भूगोल असे 4 भूगोलांचे अभ्यास तुम्हाला या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी आपण करतो आणि त्यामुळे ते ते मुद्दे तिथून तिथून तुम्हाला वाचायचे आहेत. इथं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतलात याचा तर ते तुम्हाला जास्त सोपं पडेल. पुढे आहे भूमध्य सामुद्रिक हवामान आहे, म्हणजे भूमध्य समुद्र आहे जो की तुम्हाला जगाचा भूगोल जो आहे तर त्या जगाच्या भूगोलामध्ये तुम्हाला ते सापडेल. सागरी गर्ता असेल तर हे पॅसिफिक महासागर आहे, त्यानंतर अटलांटिक ओशियन आहे, हिंदी महासागर आहे, तर याच्यामध्ये आढळणाऱ्या सागरी गर्ता कोणत्या आहेत याच्यावर ऑलरेडी प्रश्न येऊन गेलेले आहेत. मान्सूनची माघार असेल तर या मान्सूनच्या माघारामध्ये मग तुम्हाला नैऋत्य मान्सून वारे आणि ईशान्य मान्सून वारे आणि संपूर्ण लाल नीना असेल, अल नीना असेल आणि जेट स्ट्रीम असेल, कमी हवामानाचा पट्टा असेल किंवा कमी हवेचा दाब असेल, जास्त हवेचा दाब असेल, वारे कुठून कुठे वाहतात, तर हे सगळं तुम्हाला एकदम त्या सगळ्या कन्सेप्ट व्यवस्थित माहिती पाहिजेत. तिथं तुम्हाला ते मान्सूनची माघार याच्यामध्ये करायचं आहे. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातल्या डोंगररांगा आहेत, नद्या आहेत, खोरे आहेत, स्थलांतरित शेती आहे, जिला भारतामध्ये काय नावं आहेत, जगामध्ये जी स्थलांतरित शेती आहे तर त्या जगामधल्या स्थलांतरित शेतीची नावं काय काय आहेत. त्यानंतर पृथ्वी निर्मिती आहे तर मग तिचे सिद्धांत असतील, चेंबरलिन यांनी दिलेले, मोल्टन यांनी दिलेले, लाप्लास यांनी दिलेले. त्यानंतर भूखंड वहनाचा सिद्धांत असेल वेगनर यांनी दिलेला. त्यानंतर मग आपल्या भारतातल्या ज्या नद्या आहेत, झेलम आहे, सतलज आहे, राबी आहे, बियास आहे, या सगळ्या नद्या यांची उगमस्थानं आणि त्या कोणत्या राज्यामधून वाहतात, त्यांच्या जर उपनद्या असतील महत्वाच्या तर त्या उपनद्या कोणत्या आहेत, त्या कोणत्या राज्यामधून वाहतात ते महत्वाचं आहे. त्यानंतर मग आपल्या महाराष्ट्रातल्या नद्या प्रवरा आहे, कुकडी आहे, मांजरा, तापी, गोदावरी, तर या नद्या आणि त्यांच्या उपनद्या, त्यांची उगमस्थानं कोणती आहेत याची माहिती आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर त्या नद्यांच्या ठिकाणा म्हणजे त्या नद्यांच्या उगम कुठे आहे तो आणि या नद्यांच्या किनाऱ्यावरती कुठली कुठली शहरं आहेत तर ते आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामध्ये भाबर असेल, तराई असेल, भांगर असेल, खादर असेल, तर हा भाग कुठे येतो? भारताचा भूगोल आपण जेव्हा अभ्यास करतो आणि उत्तरेकडची मैदानी प्रदेश ज्यावेळेस आपण अभ्यासतो तर उत्तरेकडच्या मैदानी प्रदेशांमध्ये हे भाबर, तराई, भांगर, खादर हे आपल्याला प्रदेश दिसतात. त्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर ते आपल्याला कन्सेप्च्युअल माहिती पाहिजे की दगडगोटे कुठले आहेत, कोणत्या भागामध्ये नद्या जाऊन लुप्त होतात, कोणत्या भागामध्ये त्या नद्या आपल्याला दिसतात, कोणता भाग शेतीसाठी उपयुक्त आहे, कोणता नाही, नवीन काळाची मृदा कोणती आहे, जुन्या काळाची मृदा कोणती आहे, तर हे सगळं आपल्याला याच्यात माहिती पाहिजे. एकदम सगळं सोपं आहे ते. भारतातील महत्वाची धरणं आहेत, तर भारतातील महत्वाची धरणं आहेत आणि त्यांच्या नद्या आपण आता जे वाचलं ते. त्यानंतर भारतातील पठार जी आहेत, पठारी प्रदेश जे आहेत, बुंदेलखंडचं पठार असेल, बागेलखंडचं पठार असेल, अरवली मैदान, अरवली पर्वत असेल आपला, त्यानंतर मारवाडचं पठार असेल, तर हे सगळे कर्नाटकचं पठार असेल ज्याला आपण मैदान म्हणतो, दख्खनचं पठार आहे, छोटा नागपूरचं पठार आहे, तर त्यांची स्पेसिफिक स्थानं कुठं आहेत तर ते माहिती पाहिजे आपल्याला. त्यानंतर ज्याच्यावर आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलाय तर ते आहेत जे भूरूप तयार होतात, आता ही कोणती भूरूप तयार होणारी आहेत ते नीट दिसत नाही, ॲक्च्युली झूम झालंय ते. तर मग समुद्री लाटा असतील त्यापासून तयार होणारी भूरूपं असतील, त्यानंतर भूजल आहे, भूजलापासून निर्माण होणारी भूरूपं असतील, नदी आहे, नदी जी भूरूपं तयार करते ती भूरूपं असतील, वाऱ्यापासून निर्माण होणारी भूरूपं असतील आणि हिमनदीपासून तयार होणारी भूरूपं असतील. मग तुमचं ज्युझेन आहे, मग हे ज्युझेन कुठे बनतं, यारदांग आहे तर यारदांग कधी बनतं, बारखाण आहे तर बारखाण कधी बनतात, समुद्री गुहा कुठे आढळतात, कशा बनतात, समुद्री कमान कशी बनते, पूर्ण कशी बनतात, खाजण सरोवर कशी बनतात, हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती पाहिजे. त्यानंतर मग आपल्या हिमालय असेल आणि हिमालयाच्या ज्या महत्त्वाच्या पर्वतरांगा आहेत तर त्या पर्वतरांगा असतील किंवा त्याच्यामध्ये आढळणाऱ्या खिंडी असतील तर तो सगळा भाग आपल्याला याच्यात करायचा आहे. आता ज्यावेळेस आपण जग म्हणतो किंवा जगाचा भूगोल म्हणतो तर जगाच्या भूगोलामध्ये जग आहे, जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या खंडांमध्ये जे काही स्थानिक वारे आढळतात तर त्या स्थानिक वाऱ्यांवरती आपल्याला प्रश्न आलेले आहेत बऱ्याच वेळा. मग बोरा वारे असतील तर ते कुठे आढळतात, बर्ग आहे, हरमॅटन आहे तर हे वारे कुठे आढळतात, चिनूक आहे तर हे वारे कुठे आढळतात, रॉकीमध्ये आढळतात की तुमच्या आल्प्स पर्वताच्या ठिकाणी आढळतात की अँडीज पर्वताच्या ठिकाणी आढळतात. आल्प्स पर्वत आहे, रॉकीज पर्वत आहे त्या ठिकाणी, मग तुमचं कोलंबिया पठार असेल, कोलोरॅडो पठार असेल तुमचं, तर हे सगळं कुठे आढळतं, तर हे सगळं, हा सगळा जो भाग आहे तर तो आपण करतो जगाच्या भूगोलामध्ये, तर ते सगळं आपल्याला जगाच्या भूगोलामध्ये अभ्यासायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय उद्यानं हा एक महत्त्वाचा भाग आहे की देशामधली जी आपली राष्ट्रीय उद्यानं आहेत, महाराष्ट्रातली तर पाठ आहेतच आपली, पण देशामधली जी महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने आहेत त्याच्यावर नेहमी प्रश्न येतो आणि ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर जे महत्त्वाचं आहे पृथ्वीचं परिवलन आणि सूर्याचं परिभ्रमण, म्हणजे पृथ्वीचं परिभ्रमण आहे हे, तर हे परिभ्रमण आणि परिवलन याच्याशी निगडीत जेवढ्या काही संकल्पना आहेत, मग तुमचा दिवस रात्र असेल या परिवलनावरती अवलंबून असणारं किंवा मग ऋतूंची निर्मिती होणं असेल जे की परिभ्रमणावरती अवलंबून आहे. त्यानंतर तुमचे अक्षांश असतील, मग या अक्षांशांचा फरक कसा पडतो, या अक्षांशांवरती कोणकोणत्या गोष्टी अवलंबून आहेत. त्यानंतर तुमचे रेखांश आहेत, तर मग या रेखांशावरती कोणकोणते घटक अवलंबून असतात. रेखांशांची दोन रेखांशांमध्ये किंवा रेखावृत्त म्हणते हा मी, रेखांश म्हणजे रेखावृत्त, अक्षांश म्हणजे अक्षवृत्त मला म्हणायचंय. तर या दोन जे काही रेखावृत्त आहेत, उभे आहेत ते सगळे रेखावृत्त आहेत, आडवे आहेत ते सगळे अक्षवृत्त आहेत, या सगळ्या आभासी रेषा आहेत की ज्याच्यानुसार आपण वेळ असेल तर त्या वेळेचं मोजमाप करतो, बरोबर. कशानुसार, तर रेखावृत्तानुसार करतो आपण. प्रमाण वेळ ठरवलेली आहे 0 अंश रेखावृत्तावरून, 180 याच्यावर आपण आंतरराष्ट्रीय वार रेषा ठरवलेली आहे. तर याच्या इकडे गेल्यावर कसा फरक पडतो, याच्या आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिमेला गेलो, पूर्वेला गेलो, तिला ओलांडून गेलो, पुढे गेलो ओलांडून तिला, तर कसा फरक पडतो आपल्या प्रमाण वेळेमध्ये आणि त्या शून्य अंशामध्ये काय त्यांचा संबंध काय आहे आणि आपण याच्यावरनं संपूर्ण वेळेचं मापन कसं करतो, या सगळ्या गोष्टी या अक्षांश आणि रेखांश, अक्षवृत्त आणि रेखावृत्त, ॲक्च्युअली हे वेगळं आहे, अक्षवृत्त आणि रेखावृत्त याच्यावरती जेवढं काही अवलंबून आहे, जसं परिवलन आणि परिभ्रमणाशी आहे निगडीत, तसंच अक्षवृत्त आणि रेखावृत्तांवरती जेवढ्या काही गोष्टी आहेत तर ते सगळं आपल्याला करायचंय. त्यानंतर जर महत्त्वाचं जर आपण काय म्हणालो तर मग ही तुमची पृथ्वी आहे, मग तुमचं विषुववृत्त असेल, मग तुमचे पूर्वीय वारे असतील, पश्चिमी वारे असतील तुमचे, आणि मग तुमचे ध्रुवीय वारे असतील. मग जास्त दाबाचा पट्टा कुठे आहे, कमी दाबाचा पट्टा कुठे आहे, मग फेरल हेड कुठे निर्माण होतो, हेडली सेल कुठे निर्माण होतो, पोलार सेल कुठे निर्माण होतो आणि कसा निर्माण होतो, तर ह्या सगळ्या संकल्पना आपल्याला माहिती पाहिजेत. त्यानंतर मग स्थानिक वारे, पश्चिमी वारे, व्यापारी वारे हे आपण बघितलं आता. त्यानंतर तुमचा भारत आहे, भारत आणि मोसमी वारे जे काही भारतामध्ये वाहतात ते असतील, आणि मग दुसरे जे तुमचे स्थानिक वारे आहेत त्याच्यामध्ये मग दरीय वारे असतील, खारे वारे असतील, मतलई वारे असतील, तर ते माहिती पाहिजे आपल्याला. त्यानंतर पश्चिमी वारे वगैरे हे झालं आपलं. सागरी भूरूपे जे आपण मगाशी म्हणालो ती सागरी आणखीन भूरूपं कोणती आहेत, मग खंडांत उतार आहे, त्यानंतर काय आहे तुमचा सागरी गर्ता आहे, सागरी मैदानं आहेत, आणि मग सागरी पठारं आहेत, पर्वत आहेत. मग त्या पर्वताचा वरती भाग आला थोडासा पाण्याच्या वरती की मग तिथं बेटं निर्माण होतात. हे सगळं आपल्याला त्या प्राकृतिक भूगोलामध्ये अभ्यासायचं आहे. त्याचबरोबर मग तुमचा रॉकी पर्वत असेल, आल्प्स पर्वत असेल, राईन नदी आहे, अँडीज पर्वत आहे, बरोबर, युनानचं पठार आहे, तिबेटचं पठार आहे, तर यांची सगळी स्थानं कुठं आहेत, हे कोणत्या देशांमध्ये आहे, त्यांची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये असतील तर ती काय त्यांची वैशिष्ट्ये आहेत. नंतर तुमचा भूमध्य समुद्र असेल तर त्याच्या आजूबाजूला जे काही वारे वाहतात ते वारे कोणते आहेत, त्याच्या आजूबाजूला भूमध्य समुद्रांच्या ज्या काही मोठमोठे देश आहेत ते देश कोणते आहेत, आणि तिथं जर काही ज्वालामुखी आहे इटलीमधले असलेला तर मग तो ज्वालामुखी कुठला आहे, असं हे सगळं तुम्हाला जगाच्या भूगोलामध्ये करायचं आहे. इथे बघा खडक आहे, खडक आहे, त्या खडकाचे प्रकार असतील, वारा नदी, हिम नदी आणि लाटा यापासून तयार झालेली भूरूपं असतील, देश आणि त्यांच्यामध्ये असलेले स्थानिक वारे असतील जे मगाशी आपण म्हणालो ते, ज्वालामुखी आहेत, ज्वालामुखींचे प्रकार कोणते आहेत, कोणकोणते जागृत ज्वालामुखी आहेत, कोणकोणते मृत ज्वालामुखी आहेत, आपल्या देशामध्ये काही आहेत का, त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर सापेक्ष आर्द्रता म्हणजे काय आहे, समताप रेषा म्हणजे काय, त्यानंतर लोकसंख्येचा स्तूप आपण कसा बनवतो, पर्जन्य आणि त्याचे प्रकार कोणते आहेत, पृथ्वी आहे, पृथ्वीची उत्पत्ती असेल, पृथ्वीचा अंतरंग असेल जे महत्त्वाचं आहे. त्यानंतर सांद्रीभवन म्हणजे काय, संपात दिन आणि अयन दिन कसे बनतात, सारखे दिवस म्हणजे संपात दिन असतात, अयन दिन म्हणजे काय असतात आणि ती संकल्पना म्हणजे अयन दिन तयार कसे होतात किंवा अयन दिन का म्हणतो आपण त्याला, त्या दिवशीच दिवस मोठा आणि त्या दिवशीच रात्र मोठी असं का असतं, उत्तर गोलार्धामध्ये तयार होतात का दक्षिण गोलार्धामध्ये होतात आणि ते नक्की होतात कसे, तर ते तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. भूकंप आहे आणि भूकंपाच्या लहरी आहेत, मग त्या भूकंप लहरी आणि मग कोणत्या भागामध्ये त्या भूकंपाच्या लहरी आहेत तर ते जाणवत नाही आपल्याला, तर त्या भागाला काहीतरी आपण म्हणतो, मग त्या भागाला आपण काय म्हणतो किंवा किती डिग्रीच्या पुढे तुमच्या सेकंडरी वेव्ज आहेत त्या जात नाहीत, प्रायमरी वेव्ज जातात, मग प्रायमरी वेव्ज कुठून जात नाहीत, कुठे जातात, हा सगळा अभ्यास. ला निनो असेल, अल निनो आहे, मृत समुद्र आहे, कॅरेबियन समुद्र आहे, बाल्टिक समुद्र आहे, यांची वैशिष्ट्ये काय, आणि त्रिवार्था असेल आणि कोपनहेगन असेल, तर या लोकांनी जे काही हवामानाचं वर्गीकरण केलेलं आहे ते, अशा पद्धतीने हा सगळा भाग तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी भूगोलामध्ये आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, एकदा पुन्हा मी त्याला हे करते, थोडंसं झूम आउट करते आणि त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मग याच्यातले महत्त्वाचे मुद्दे आपले झाले आहेत का आणि आपल्याला करायचे असतील तर मग आपल्याला अजून काय काय करावं लागेल, तर हे राहिलेल्या दिवसात आपल्याला कंप्लीट करायचंय, कारण भूगोल असा विषय आहे की जिथं आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळतात आणि त्यामुळे त्याच्यातलं काही अजिबात सोडायचं नाही. ओके, हे सगळे मुद्दे जे आहेत तर ते आपली राज्यसेवेची बॅच जी आहे प्रश्न विश्लेषणाची आपल्या ॲपवरती, त्यात आपण 2017 पासून 2023 पर्यंतचे प्रिलिम्सचे पेपर आणि 20, 21, 22 आणि आता झालेला तो 23, तर अशा पद्धतीने मेन्सचे पेपर, तर याच्यामध्ये जेवढे काही मुद्दे आलेले आहेत तर त्या सगळ्या मुद्द्यांची आपण त्याच्यामध्ये रिव्हिजन केलेली आहे. हेच ते सगळे मुद्दे आहेत जे आपण तिथं कव्हर केलेले आहेत, त्याच्यात अजून थोडे कमी आहेत, हे याच्यामध्ये अजून थोडे मुद्दे आहेत. अशा पद्धतीने हे तुमचं भूगोलाचं झालेलं आहे, पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, बरोबर, आणि सायन्स आहे. तर त्या सगळ्यांचे मुद्दे जे आहेत आपण असेच कव्हर करणार आहोत की जेणेकरून तुमचं जर काही राहिलेलं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये मदत व्हावी. ठीक आहे, थांबूया आपण इथे.